निपाणीजवळ अपघातात दुचाकीस्वार ठार. निपाणी येथील मुरगुड रस्त्यावर देवचंद महाविद्यालयाच्या काही अंतरावर दुचाकी अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना मंगळवारी रात्री उशिरा घडली. साताप्पा बाळू कांबळे व 29, राहणार शेंदूर, तालुका निपाणी असे मृत दुचाकीस्वाराचे नाव आहे. घटनेची नोंद निपाणी शहर पोलिसांत झाली आहे. अधिक माहिती अशी, मंगळवारी रात्री 10च्या सुमारास साताप्पा हा दुचाकीवरून मुरगुड रस्त्यावरून निपाणीच्या दिशेने येत होता. गायकवाडीच्या पुढे आल्यावर त्याचे दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने खाली कोसळला. साताप्पा याला गंभीर दुखापत झाली. उपचारासाठी त्याला महात्मा गांधी रुग्णालयात हलविले, पण उपचारापूर्वीच साताप्पा याचा मृत्यू झाला. याप्रकरणी वडील बाळू कांबळे यांनी फिर्याद दिली.
Ritika traders, Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.